नमस्कार, मी डॉक्टर विद्युलता कोल्हे, प्राचार्य, Gurukrupa College of Education and Research, Kalyan. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना 78 इंडिपेंडन्स डे अर्थात 78वा स्वातंत्र्य दिन या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या ज्या थोर महात्मे आपल्या देशामध्ये होऊन गेले, स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, त्यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे आणि आपल्याला एक सुंदर असं स्वातंत्र्य, आपण एक स्वतंत्र अशा देशामध्ये राहतो आहे. परंतु आता त्यांनीच त्यांच्या प्राणाची आहुती दिली, परंतु आपण ह्या स्वतंत्र राष्ट्रात राहत असताना आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत की त्या देशाचं रक्षण करणं सर्वात महत्त्वाचं. आपण रक्षण करायला पाहिजे. प्रत्येकामध्ये भारतीयत्व आहे, राष्ट्रीयत्व आहे, पण त्या राष्ट्रीयत्वाची सीमा ही उच्चतम असली पाहिजे आणि त्यासाठीच ती सीमा उच्चतम असावी यासाठीच हर घर तिरंगा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ही मोहीम राबवलेली आहे. आपल्यावर काही काही जबाबदाऱ्या आहेत. ठीक आहे, आपण रणांगणामध्ये लढायला जात नाही आहे, परंतु आज जर बघितलं तर बेकारीची खूप मोठी समस्या आपल्या राष्ट्राला भेडसावते. आजही आपण 100% साक्षर नाही आहेत. लोकसंख्येच्या बाबतीत आपण चीनलाही मागं टाकलेलं आहे, परंतु चीननी जी उद्योग क्षेत्रामध्ये भरभराट केलेली आहे ती अद्याप आपण करू शकलेलो नाही आहे. त्यामुळे बेकारी दूर करणं, पूर्ण राष्ट्राला साक्षर करणं आणि अद्यापही जी भ्रष्टाचाराची, करप्शन खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक क्षेत्रामध्ये करप्शन आहे, ते जर आपण कमी केलं तर मला असं वाटतं आपला देश हा विकसनशील, जो खूप दिवसापासून आपल्यावर जो ब्रँड लागलेला आहे, we are developing, तर आपण डेव्हलप कंट्री होऊन जाऊ. आणि माननीय अब्दुल कलाम सरांचं स्वप्न जे विकसित राष्ट्राचं आहे, ते 2047पर्यंत आपल्याला विकसित राष्ट्र व्हायचं आहे, ते काही प्रमाणात आपण अगोदरच पूर्ण करू असं मला वाटतं. आणखीन एक समस्या जी स्वच्छतेच्या बाबतीत आहे की आजही आपण बघितलं तरी आपल्या लोकांना स्वच्छता शिकवावी लागते. मला असं वाटतं ती उपजतच असली पाहिजे आणि आपल्या देशाला स्वच्छ ठेवायचं आहे प्रत्येक क्षेत्रात, आणि ते कामगिरी एक भारतीय या नात्याने माझी, तुमची, आपणा सर्वांची जबाबदारी आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणाला शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
नमस्कार, मी महेंद्र सोनवणे, गुरुकृपा प्राथमिक व माध्यमिक विभागाचा विभाग प्रमुख. आमच्या विद्यालयामध्ये गेल्या 2 वर्षापासून 75वा अमृत महोत्सव साजरा होत असताना हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत सर्व पालक, विद्यार्थी आणि परिसरातील नागरिकांना बोलवून हर घर तिरंगा हा उपक्रम काय आहे, आपण प्रत्येक घरावर तिरंगा का फडकवला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती देऊन तिरंगाविषयी जागृती निर्माण केली. तिरंगा हा देशाचा किती मोठा मान आहे, किती सन्मान आहे, ही सगळं माहिती ह्या नागरिकांना व्हावी, विद्यार्थ्यांना व्हावी, वारंवार त्यांना सूचना देऊन तिरंगाचं महत्त्व पटवून दिलं. आणि गेल्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी हर घर तिरंगा उपक्रमात खूप उत्साहात आम्ही गेल्या 3 दिवसापासून आमचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शाळेमध्ये केलेला आहे आणि आजही आम्ही केलेला आहे आणि उद्याही आमच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम करणार आहोत. आणि म्हणून या निमित्ताने 15 ऑगस्ट 2024मध्ये मी सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी वेदिका पंडित. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना एक संदेश देऊ इच्छिते की हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत सर्वांनी आपल्या घरी झेंडा फडकवून त्याचा एक .कॉमवर अपलोड करावा आणि माझ्यातर्फे व माझ्या विभागातर्फे सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.